नमस्कार मित्रांनो, pm किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. आताच 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 21व्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात आले आहेत. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना मागील 20वा हप्ता मिळालेला नव्हता किंवा मागील एखादा पेंडिंग हप्ता बाकी होता त्याचे पण पैसे यावेळेस केंद्र सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, 21वा हप्ता वितरणाचा लाईव्ह व्हिडिओ चला पाहूया. मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये 21व्या हप्त्याचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.